राहुरी पोलिसांनी पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध करत अपहरण अल्पवयीन मुलींना शोधून काढत पालकांच्या ताब्यात दिले आहे. विशेष बाब म्हणजे ऑपरेशन मुस्कान अभियानांतर्गत मागील 9 वर्षात अपहरण झालेल्या तब्बल 102 मुलींचा मागील 2 वर्षात शोध घेण्याचा ऐतिहासिक टप्पा राहुरी पोलिसांनी गाठला आहे. राहुरी तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याची तक्रार तिच्या पालकांनी दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी राहुरी पोलीस ठाण्यात दाखल केली होती. दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता सदर मुलगी कोणालाही काही न सांगता घरातून निघून गेली व परत न आल्याने अपहरणाचा संशय व्यक्त करण्यात आला होता. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 42/2026, भारतीय न्यायसंहिता कलम 137/2 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. अविरत शोध मोहीम, तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे राहुरी पोलीस तपास पथकाने दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी सदर मुलीचा शोध लावून तिला सुरक्षित ताब्यात घेतले व तिच्या आई वडिलांच्या स्वाधीन केले. सदरची यशस्वी कारवाई police Naik Sunil Nikkam, police constable Pramod Dhakane, police constable Ankush Bhosale यांनी केली असून अपहरणाबाबत सखोल तपास सुरू आहे. या संपूर्ण कारवाईत पोलीस अधीक्षक अहिल्यानगर सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे श्रीरामपूर, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, API Sudam Shirsat, PSI Samadhan Phadol, PSI Raju Jadhav तसेच सायबर सेल श्रीरामपूरच्या मदतीने ही उत्कृष्ट कारवाई पार पडली आहे. Lokshastra News साठी राहुरी प्रतिनिधी जगदंत दोगदंड.